बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात मुख्य आरोपी असलेला वाल्मिक कराड सध्या बीड पोलिसांच्या ताब्यात आहे. मात्र आता याच बीड पोलिसांच्या कर्मचाऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. त्यामुळे आता या प्रकरणाची चर्चा सुरू झाली आहे. या पोलीस कर्मचाऱ्याने आत्महत्या नेमकी का केली, त्याच्यावर कोणता दबाव होता का, याबाबत अद्याप माहिती समोर आलेली नाही. या कर्मचाऱ्याने आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल का उचललं हा प्रश्न अनेकांना पडला आहे. आता पोलीस तपासात काय समोर येतं याकडेच सर्वांचं लक्ष लागलं आहे. बीड जिल्हा हा सध्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरला आहे. बीड जिल्ह्यात राजकीय मंडळी यांनी पोलीस यांच्या माध्यमातून संघटित गुन्हेगारी होत असल्याचा आरोप राज्यभरातून नेते करत आहेत. यातच बीड जिल्ह्यातील वाल्मिक कराड हा पोलिसांच्या ताब्यात आहे. सीआयडी आणि पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून वाल्मिक कराडची सध्या चौकशी सुरू आहे. न्यायालयाच्या वतीने त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या दरम्यान तो बीड पोलिसांच्या ताब्यात आहे. मात्र आता यात बीड पोलिसातील पोलीस कर्मचारी अनंत इंगळे यांनी आत्महत्या केली आहे. मात्र त्यांची आत्महत्या आणि वाल्मिक कराड यांचा काही संबंध आहे का, अशा चर्चा बीड जिल्ह्यामध्ये सुरू झाल्या आहेत. वाल्मिक कराड बीड जिल्ह्यामध्ये दहशत पसरवत असल्याचा आरोप केला जात आहे. यातच वाल्मिक कराडला पोलिसांची देखील साथ असल्याचा देखील आरोप होत आहे. राज्य सरकारच्या वतीने स्थापन करण्यात आलेल्या एस I टीमधील ज्या पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती त्यांचे वाल्मिक कराडसोबत संबंध असल्याचा आरोप केला गेला होता. तसे पुरावे देखील समोर आले होते. त्यानंतर या पोलीस कर्मचाऱ्यांना या एस I टीमधून काढण्यात आलं. मात्र तरी देखील अनेक पोलीस कर्मचाऱ्यांचे आणि वाल्मिक कराडचे जवळचे हितसंबंध असल्याचा आरोप ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला आहे. त्यामुळे आता या प्रकरणाकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची खंडणी प्रकरणातून हत्या झाल्याचा आरोप केला जात आहे. या प्रकरणावरून राज्यातील खंडणीचा मुद्दा आणि त्याची दहशत पुन्हा समोर आली असून हा मुद्दा दिवसेंदिवस गंभीर बनत चालला आहे. या संदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोनवर संवाद साधल्याची माहिती समोर आली आहे. या संवादादरम्यान शरद पवार यांनी राज्यातील पवनचक्की मालकांना खंडणीसंबंधी होणाऱ्या त्रासावर माहिती दिली आहे. तसेच या समस्येचं तातडीने समाधान करण्याची मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केल्याची माहिती समोर आली आहे. शरद पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी फोनवर संवाद साधताना राज्यात वारंवार होणाऱ्या खंडणीच्या प्रकरणांवर चिंता व्यक्त केली आहे. यावेळी शरद पवार यांनी सातारा, पाटण, कोल्हापूर, बीड आणि सांगली या भागांमध्ये खंडणीची प्रकरणे वाढल्याचा उल्लेख केला. शरद पवार यांनी या समस्येवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी दहशत मोडून काढण्यासाठी ठोस पावले उचलण्याचं आश्वासन दिलं असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वरिष्ठ नेत्याने सांगितलं आहे. पुढील शैक्षणिक वर्षापासून मराठी विषय सक्तीचा केला जाणार आहे. या संदर्भात राज्य सरकार लवकरच औपचारिक घोषणा करणार असल्याचं शालेय शिक्षण मंत्री दादा यांनी सांगितलं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर हे पाऊल उचलण्यात आल्याचं समजतं. इंग्रजी शाळांमध्ये मराठी शिकवणं बंधनकारक असल्याचे दादा भुसे यांनी सांगितलं. यातून कोणतीही पळवाट काढता येणार नाही असंही दादा भुसे यांनी स्पष्ट केलं.
शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मंगळवारी माध्यमांशी संवाद साधत शालेय शिक्षणाबाबतच्या अनेक सूचना आणि समस्या ऐकून घेतल्या. शिक्षण विभागाची पुढील वाटचाल कशी असेल, त्यासाठी काय करावं लागेल याबाबत सध्या विविध घटकांशी चर्चा सुरू असून त्यातून शालेय शिक्षण विभागाचा रोडमॅप लवकरच तयार केला जाईल, असं दादा भुसे यांनी सांगितलं. राज्यातील शाळांमध्ये मराठी भाषा अनिवार्य करण्याचा निर्णय घेतला असला तरी C B S E, I C S E केंद्रीय शाळांमध्ये या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात चालढकल होत असल्याची चर्चा असते. हा प्रकार खपवून घेतला जाणार नाही, असा इशारा दादा भुसे यांनी दिला. इंग्रजी भाषा आवश्यक असली तरी महाराष्ट्रात मराठीचे महत्त्व सर्वात जास्त आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. इंग्रजी शाळांमध्ये मराठी शिकवणं बंधनकारक असतानाही अनेक ठिकाणी तसं होत नसल्याच्या तक्रारी आहेत, असंही शालेय शिक्षण मंत्री म्हणाले. केंद्रीय मंडळाच्या शाळांमध्ये मराठी भाषा शिकवणं अनिवार्य आहे. यातून त्यांना कोणतीही पळवाट काढता येणार नाही. याबरोबरच मराठी भाषेच्या अध्यापनाला अधिकाधिक व्यापक करण्यासाठी त्या शाळेतील शिक्षकांनाही मराठी भाषेचं ज्ञान असायला हवं, असं दादा भुसे म्हणाले. भाजप आमदार सुरेश धसांनी महाराष्ट्रात देवस्थानांच्या जमिनी हडपल्या. भाजप ज्या प्रभू रामचंद्रांच्या नावावर राजकारण करतं त्याच प्रभू रामचंद्रांच्या नावावरील उतारे धस यांनी स्वतःच्या नावावर केलेत, अशा आरोपांच्या फैरी ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी झाडल्यात. लक्ष्मण हाके म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सुरेश धस भाजपच्या विचारधारेत कुठे बसतात हे चेक करून घेतलं पाहिजे, नाहीतर तुमच्या गळ्यातील हाडूक तुम्हाला त्रासदायक ठरणार आहे, असा इशाराच त्यांनी यावेळी बोलताना दिला. छत्रपती संभाजीनगरमधल्या क्रांती चौकात बुधवारी आंदोलन करण्यासाठी लक्ष्मण हाके आले होते. त्यापूर्वीच त्यांनी आरोप केलेत. लक्ष्मण हाके म्हणाले की सुरेश धस यांना बीड जिल्ह्याचा नेता होण्याचं डोहाळे लागले आहेत. त्यांना वाटतं बीड जिल्हा माझाच आहे. उद्या त्यांना महाराष्ट्राचं नेतृत्व होण्याचे डोहाळे लागू शकतात. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मी सांगू शकतो की तुमचा पक्ष कधीही धोरणावर, तत्वावर प्रभू रामचंद्रांचं नाव घेऊन तुम्ही देशभर राजकारण करत आहात, परंतु त्याच प्रभू रामचंद्रांच्या नावाचा उतारा सुरेश धस यांनी चोरला आहे. शंभू महादेवाच्या देवस्थानाचा उतारा चोरला आहे, तोही मंत्री असताना. लक्ष्मण हाके म्हणाले की सुरेश धस यांना वाल्मिक कराड प्रकरणात संतोष देशमुख हत्येची जर इतकी माहिती आहे तर त्यांना चौकशीसाठी बोलावून घ्या, त्यांच्याकडून सर्व माहिती घ्या, त्यांचे जबाब रेकॉर्डवर घ्या, अशी मागणीही त्यांनी केली. ओबीसी समाजाचे आंदोलन हे मोर्चाच्या विरोधात नाही, तर मराठवाड्यातील सामाजिक स्वास्थ्य बिघडलं जात असून लोक असुरक्षित होत आहेत, याविरोधात आम्ही हे आंदोलन करत आहोत, असं ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी म्हटलं आहे. बीड येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर अनेक गंभीर आरोप होत आहेत. या माध्यमातून मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. मात्र धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागण्याची गरज काय, असा प्रश्न शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी उपस्थित केला आहे. तर त्यांनी स्वतःच राजीनामा द्यायला हवा असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. मात्र धनंजय मुंडे यांचा उल्लेख करताना मी महिला वेश्या पाहिली होती, मात्र पुरुष वेश्या पहिल्यांदाच पाहिली असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या वक्तव्यामुळे आता वाद निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागण्याची आवश्यकता काय, असा प्रश्न आमदार उत्तम जानकर यांनी उपस्थित केला. याविषयी ते म्हणाले की हे राज्य अतिशय नैतिक राज्य होतं. स्वर्गीय विलासराव देशमुख असतील किंवा आर आर पाटील असतील, त्यांच्यासाठी एक चुकीचा शब्द देखील त्यांच्यासाठी पुरेसा होता. मात्र यांनी तर रान बाजार मांडला असल्याचा आरोप जानकर यांनी केला आहे. मी महिला वेश्या पाहिली होती, मात्र पुरुष वेश्या असू शकतो असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. राज्यातील मंत्री असं वागत असतील आणि अजित पवार असं सरकार चालवत असतील तर या राज्यानं त्यांच्याकडून काय घ्यायचं असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. ते एका मराठी वृत्तवाहिनीशी बोलत होते. बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर वाल्मिक कराड याच्यावर अनेक आरोप होत आहेत. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता असल्यामुळे त्यांनी देखील नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधीच नाही तर सत्ताधारी पक्षाच्या आमदारांकडून देखील केली जात आहे. तर मी राजीनामा दिलेला नसल्याचा दावा धनंजय मुंडे यांनी केला आहे. पुरावे मिळत नाहीत तोपर्यंत मुंडे यांचा राजीनामा न घेण्याचा निर्णय अजित पवारांनी घेतला असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे या प्रकरणाची आता राज्यात चांगलीच चर्चा रंगली आहे. शरद पवार आणि अजित पवार एकत्र येत असल्याच्या चर्चा सुरू असतानाच शरद पवारांच्या गटातील खासदार आपल्याकडे घेण्याचा अजित पवार गटाचा प्रयत्न सुरू असल्याची माहिती मिळत आहे. अजित पवार गटाचे खासदार सुनील तटकरे यांच्याकडे ही जबाबदारी सोपवण्यात आल्याचं समजतं. शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी याबाबत मोठा गौप्यस्फोट केला आहे. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना सोडून तुम्ही इकडे या असं सुनील तटकरे यांनी संबंधित खासदारांना सांगितल्याचा दावा जितेंद्र आव्हाड यांनी केला. केंद्र सरकारला अधिक स्थिरता मिळावी यासाठी आणखी खासदारांना आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न सुरू झाला असल्याच्या चर्चा आहेत. अशातच राष्ट्रीय राजकारणात आपलं स्थान भक्कम करण्यासाठी अजित पवार गटाकडून शरद पवारांच्या गटातील खासदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी हालचाली सुरू झाल्याची माहिती आहे. यासाठी शरद पवारांच्या खासदारांना अजित पवार गटाकडून फोन आल्याचा दावा जितेंद्र आव्हाड यांनी मंगळवारी ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत केला. यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. एका बाजूला शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार आहेत अशा चर्चा सुरू आहेत. मात्र तसं असतं तर सुनील तटकरे यांनी आमच्या खासदारांना त्यांच्याकडे येण्याची ऑफर दिली नसती असं जितेंद्र आव्हाड म्हणाले. शरद पवार आणि अजित पवार यांच्यात एकत्र येण्याची चर्चा सुरू असती तर सुनील तटकरे यांना ते माहीत असतं, परंतु ते आमच्या खासदारांना सांगत आहेत की बापाला आणि मुलीला राहू दे, बाजूला तुम्ही या, असा दावा जितेंद्र आव्हाड यांनी केला. महाराष्ट्राला हादरून सोडणाऱ्या माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांच्या हत्येच्या प्रकरणात काही धक्कादायक खुलासे समोर आले आहेत. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपींनी आणखी एक खुनाचा कट रचला होता. मात्र अटक झाल्यामुळे त्यांचा तो कट फसला असल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी बिश्नोईवर संशय व्यक्त केला असला तरी बाबा सिद्दीकी यांचे पुत्र झिशान सिद्दीकी यांनी मात्र बिल्डर लॉबीवर शंका उपस्थित केली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता या प्रकरणात आणखी काही धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. माजी मंत्री बाबा सिद्दीकी यांची हत्या करण्यात आली होती. ही हत्या बिश्नोई गँगने केली असल्याचा दावा पोलिसांच्या वतीने करण्यात येत आहे. मात्र बिश्नोईने तशी कबुली दिली आहे का असा प्रश्न आमदार झिशान सिद्दीकी यांनी उपस्थित केला. पोलीस कोणत्या मुद्द्यावर हा दावा करत आहेत असा प्रश्न देखील त्यांनी उपस्थित केला. आम्ही पोलिसांना दिलेल्या जबाबात बिल्डर लॉबीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. पोलिसांकडे आम्हाला येत असलेल्या शंका व्यक्त केल्या असल्याचं त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. या संदर्भात बिल्डर लॉबी संदर्भात तपास होणे आवश्यक असल्याचं देखील त्यांनी सांगितलं.
केवळ बिश्नोई गँगवर ढकलून चालणार नाही. तसं झाल्यास यापुढे काहीही झालं तर बिश्नोई गँगचं नाव पुढे केले जाईल, अशी शक्यता देखील त्यांनी व्यक्त केली. बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात आणखी धक्कादायक माहिती समोर आली आहे. अटक झाल्यामुळे आरोपींचा आणखी एक हत्येचा कट फसला असल्याचं तपासात समोर आलं आहे. पुण्यातील एका निवृत्त पोलीस अधिकाऱ्याच्या मुलाचा हत्येचा कट रचण्यात आला होता. मात्र बाबा सिद्दीकी प्रकरणात अटक झाल्यामुळे हा कट फसला. या प्रकरणातील आरोपी रुपेश मोहोळ आणि गौरव अपुने यांनी हा कट रचला होता. शुभम लोणकर यांच्या नेतृत्वात या हत्येचा कट रचला असल्याची धक्कादायक माहिती तपासात समोर आली आहे. माझी अशीही माहिती आहे की एका मल्टीस्टेट बँकेला दम देऊन दोन कोटीची डिफेंडर गाडी वाल्मिक कराड यांनी घेतली आहे. अशा पैसे देणे घेण्यामुळे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे पैसे बुडवणाऱ्यांच्या बाजूने उभे राहिले हे सिद्ध झालं आहे, असा गंभीर आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केला आहे. दरम्यान सुरेश धस पुढे बोलताना म्हणाले की बीडमध्ये बँका बुडाल्या, त्यामध्ये वाल्मिक कराड यांचा बऱ्यापैकी संबंध आहे. ज्या बँका बुडाल्या त्यावेळी पोलीस तपास केला असता खाडे नावाच्या पोलीस अधिकाऱ्याच्या घरी दीड कोटी रुपये सापडले. सुरेश धस म्हणाले की गेल्या पाच वर्षांमध्ये गँग तयार करण्याचं काम करण्यात आलं आहे. यात राख, वाळू, टीपीडीसी अशा वेगवेगळ्या गँग तयार करण्यात आल्या आहेत. यांना जर मोकोकामध्ये जेलमध्ये घातलं नाही तर तिहारमधून सलमान खानपर्यंत जे येत आहे तसा काहीसा प्रकार येथे सुरू होईल, असा गंभीर आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केला आहे. सुरेश धस म्हणाले की डिफेंडर गाडी घेणं खाडे नावाच्या अधिकाऱ्याला वाचवायला वाल्मिक कराड होते. वाल्मिक कराड हा चोरांचा, दरोडेखोरांचा साथीदार आहे. यांच्या संपत्तीची आकडेवारी मी दोन दिवसात सादर करतो. सुरेश धस म्हणाले की प्रकाश सोळंके यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली. मी अशी मागणी आजपर्यंत केली नाही. मी आका आणि त्यांचे आका असं आजपर्यंत म्हणत होतो. आता मी आकांबद्दल स्पष्ट बोलतो आहे. खंडणीच्या बाबतीत त्यांच्या बंगल्यावर बैठका घेतल्या हे मी आजही सांगतो.